अमावस्या ही तिथी प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या शेवटच्या दिवशी येते, जेव्हा त चंद्र दिसत नाही. हिंदू धर्मात या तिथीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी स्नान आणि दान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते असे मानले जाते. अमावस्येला पिंडदान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि सर्व ग्रहदोष दूर होतात. मार्गशीर्ष महिन्यातील दोन हजार चोवीसची जी अमावस्या आहे तर ती सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या असं देखील म्हटलं जात आहे. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही अमावस्या साजरी केली जाणार आहे. आपल्या सोमवती अमावस्येला या वर्षातील शेवटची अमावस्या असे देखील म्हणतात. त्यामुळे या दिवशी भगवान शंकराची पूजा आणि दानधर्म केल्यास आगामी वर्षात अपेक्षित परिणाम मिळू शकतात. या दिवसासाठी शुभ वेळ, उपासनेची पद्धत, स्नान करण्याची वेळ आणि त्याचबरोबर आंघोळ करत असताना त्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला स्नान दान करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. तीस डिसेंबरला अमावस्या जी आहे तर ती पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. अशा स्थितीत अमावस्येचा जो ब्रह्ममुहूर्त आहे तो सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटापासनं ते सहा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आंघोळीसाठी हा सर्वात शुभ काळ मानला जाणार आहे. सोमवती अमावस्येला वृद्धियोग तयार होणार आहे, जो पहाटेपासून रात्री साडेआठपर्यंत चालेल. यावेळी मूल नक्षत्र देखील उपस्थित असेल. रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हे नक्षत्र असणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना आणि विधी करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करावे. अंघोळीसाठी स्वच्छ वस्त्रे परिधान करून पा तांब्याचे भांडे पाण्याने भरून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करावा आणि अर्घ अर्पण करत असताना त्यामध्ये थोडेसे तुम्ही काळे तीळ टाकून ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करू शकता. खीर तयार करावी आणि शेणाच्या पोळीने लहान विस्तवावर पेटून अर्पण करावी. अग्नीला खीर अर्पण करावी. पितरांसाठी तर्पण करताना पाण्याचा घागर धरायचा आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून तो ठेवायचा आहे. शेवटी सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे आणि उपासनेदरम्यान झालेल्या चुकांबद्दल क्षमा प्रार्थना मागायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अमावस्याची जी तिथी आहे तर ती संपूर्णपणे साजरी करायची आहे. आता त्यानंतर बघा, अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला सांगितलं जातं की अमावस्या तिथीला जर आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं, एकतर आपल्याला पितृदोषातून सुटका मिळते आणि दुसरं म्हणजे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे त्यामध्ये शत्रुपीडा ही खूप प्रामुख्याने असते.
शत्रू काय करतात की आपल्याला माहीत नसतं की कोण आपल्याबद्दल कशा पद्धतीने विचार करत आहे, ते चांगला विचार करतात की वाईट विचार करतात हे आपल्याला देखील माहीत नसतं. त्यामुळे अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला आंघोळीसाठी विशेष महत्त्व दिलं जातं आणि ही आपण आंघोळ गंगेमध्ये करावी किंवा आपल्या आजूबाजूला ज्या काही पवित्र नद्या असेल तिथे करावी. पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही, कारण सर्वांच्याच आजूबाजूला ह्या पवित्र नद्या नसतात आणि असल्या तरी आपल्याला इतका टाईम नसतो की आपण तिथे जाऊन आंघोळ करावी. त्यामुळेच आपल्या धर्मग्रंथांमध्ये हे जे काही उपाय आहेत तर ते सांगितले जातात. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. त्यासाठीच उद्या जी सोमवती अमावस्या आहे, वर्षातील शेवटची अमावस्या आहे, तर त्यावेळेस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, नकारात्मकता हे जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. त्याचबरोबर बघा, ज्यावेळेस अमावस्या तिथी येते, जवळ आली की आपल्याला हे प्रामुख्याने जाणवतं की आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणात होतात. का होतात? तर ह्या ज्या नकारात्मक शक्ती आहे अमावस्येच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतात. अमावस्या तिथीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्रमंत्र केले जातात. त्यामुळे अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही फक्त पाच अमावस्या किंवा सात अमावस्या हे उपाय करायला पाहिजे आणि त्यावेळेस तुम्ही त्याचे रिझल्ट बघा की किती छान तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतील. घरामध्ये भांडण कटकट होणार नाही, त्याचबरोबर नकारात्मकता संपून जाईल आणि प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल. ज्या काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे तर त्यासुद्धा पूर्ण होतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा. मी ब्रह्ममुहूर्ताचा टायमिंग तुम्हाला सांगितलेला आहे, त्या कालावधीमध्ये उठायचं आहे. उठल्याबरोबर सर्वात प्रथम दोन्ही हात एकमेकांवरती घासायचे आहे आणि आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचे आहे. नंतर लक्ष्मी नारायणाचं स्मरण करायचं आहे, कारण अमावस्या ही तिथी लक्ष्मी नारायणाला देखील समर्पित असते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या टाकायच्या आहे. बघा, आपल्या ग्रंथांमध्ये जे गरुड पुराण आहे तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेस अमावस्या असते, अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वी तलावरती येतात आणि ज्या वेळेस आपण आंघोळ करत असतो तर ते त्यावेळेस त्या ठिकाणी उपलब्ध असतात आणि ज्या वेळेस आपण परमेश्वराचं नाव घेऊन आंघोळ करतो त्यावेळेस त्यांच्या आत्म्याला शांती मिळतात आणि ते जे पाणी आहे तर त्यांच्यासाठी ते खूप महत्त्वाचं ठरत असतं.
त्यामुळे आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते करायचे असतात. आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला अमावस्येच्या दिवशी एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते टाकायचं असतं, कारण तिथेही आपल्या पूर्वजांचा निवास असतो. आपल्या पूर्वजांचा अमावस्येच्या दिवशी तुम्ही स्मरण केलं पाहिजे, जेणेकरून जो काही पितृदोष आहे, शत्रुपीडा आहे, शत्रुदोष आहे तर ते सर्व दूर होतील. हे उपाय आपल्याला वारंवार करायचे असतात, त्यावेळेसच त्याचे रिझल्ट हे आपल्याला भेटत असतात. उपाय करत असताना कोणीही आपल्याला रोखणार नाही, टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण जर कोणी रोखलं टोकलं तर त्याचे कधीच कोणताच फायदा होत नाही. मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचा नाही, त्यावेळेसच त्याचे जे रिझल्ट आहे तर ते आपल्याला दिसत असतात. आता त्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत तर काय करा, एक प्लेटमध्ये हे स-, सर्व साहित्य आहे तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये चमचाभर तुम्हाला जे गाईचं कच्चं दूध आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. कच्च्या दुधामुळे काय होणार आहे तर जो आपला चंद्रग्रह कुठेतरी कमजोर झालेला आहे किंवा जो ग्रहदोषाचा त्रास आपल्याला होत आहे तर तो दूर होईल. आणि गंगाजल घ्यायचं आहे, एक चमचाभर गंगाजल घ्यायचं आहे. गंगाजल जर तुमच्या घरामध्ये नसेल तर जिथे पूजेचं साहित्य असतं तिथे एक छोटीशी दहा रुपयाची बॉटल भेटते तर ती तुम्ही घेऊन यायची आहे आणि ते गंगाजल तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. जे आपल्या आजूबाजूला दोष आहे, नकारात्मकता आहे तर ते संपवण्यासाठी आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. तर ह्या तीनच वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे, दूध, गंगाजल आणि काळे तीळ. ह्या तीन वस्तू टाकल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा नम शिवाय, ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल त्याचा जप करून तुम्हाला आंघोळ करायची आहे, कारण हे पाणी आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळ-, मिळतील. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी हे संपूर्ण झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्या मुख्य दरवाजामध्ये म्हणजेच आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला टाकायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व उपाय करायचे आहेत, सेवा करायच्या आहेत. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.